आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. बदलापूर रेल्वे स्थानकात गोळीबार झाल्याची खळबळजनक घटना काल सायंकाळच्या सुमारास घडली. या गोळीबारात एक जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. बदलापूर रेल्वे स्थानकाच्या बाहेर सायंकाळच्या सुमारास चार मित्रांमध्ये पैशाच्या देवाणघेवाणीवरून वाद झाले. या वादानंतर हे चौघे रेल्वे स्थानक परिसरात आले असता यापैकी शंकर संसारे नामक तरुणाने विकास पगारे यांच्यावर गोळीबार केला. यात पगारे यांच्या पायाला गोळी लागली असून त्यांच्यावर उपचार सुरू असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या घटनेनंतर रेल्वे स्टेशनवर उपस्थित पोलिसांनी लगेचच गोळीबार करणाऱ्या इसमाला ताब्यात घेत त्याच्याकडून बंदूकही जप्त केली आहे. या प्रकरणी सध्या रेल्वे पोलीस पुढील तपास करत आहे. आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.